नमस्कार मंडळी, मी Smita Shewale आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, आता गौरी येणार आहे आणि गौरीच्या आगमनाची आपल्याला छान तयारी करायची आहे, छान रेडी व्हायचंय. तुम्ही आज हा व्हिडिओ बघून माझ्याबरोबर रेडी होऊ शकता, कारण या व्हिडिओमध्ये स्किन प्रिपरेशन कसं करायचं, मेकअप कसा करायचा, कुठली साडी मी नेसणार आहे, त्याचं कॉम्बिनेशन कसं करणार आहे, हे सगळं सगळं बघायला मिळेल. आणि त्यानंतर एक छोटंसं फोटोशूट सुद्धा असणार आहे, त्याचा सुद्धा तुम्हाला आस्वाद घेता येईल. तेव्हा हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि शिवाय माहितीपूर्ण असणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत बघत राहा. तर मेकअपला सुरुवात करण्याआधी आपण काय करतो तर स्किन प्रिपरेशन करतो. स्किन प्रिपरेशनसाठी आपल्याला चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे, फेस वॉश करायचा आहे, त्यानंतर टोनर वापरायचा आहे, मॉइश्चरायझर वापरायचा आहे, सीरम लावायचं असेल तर सीरमही वापरू शकता आणि त्यानंतर सनब्लॉक लावणं गरजेचं आहे. येस, मेकअपच्या आधी सनब्लॉक लावायचं आहे आपण, त्याने तुमचं पूर्ण स्किन प्रिपरेशन होतं आणि एकदम मस्त असा प्रिपेअर होऊन जातो चेहरा. मग त्यानंतर तुम्ही कितीही मेकअप केला तरी काही फरक पडत नाही, बिलकुल लाफिंग लाईन्स येत नाहीत किंवा तो क्रॅक होत नाही. त्यामुळे आपल्याला स्किन प्रिपरेशन हे इम्पॉर्टंट आहे. ओके, तर आता स्किन प्रिपरेशननी सुरुवात करूया.
क्युल एव्हर रेडियन्स फेस वॉशनं मी चेहरा धुतीये. नॅचरल घटकांपासून एक्स्ट्रॅक्ट केलेलंच, म्हणजेच ककाडू प्लम आणि शुगर केनपासून एक्स्ट्रॅक्ट केलेला हा फेस वॉश आहे. नावाप्रमाणेच एव्हर ग्लो आहे. स्किन रेडियंट होते, नॅचरली एक्सफोलिएट होते आणि स्किन टोन इव्हन व्हायला मदत होते. त्यामुळे डल स्किन, डार्क स्पॉट आणि पिगमेंटेड असलेली जी स्किन असेल त्यासाठी हा फेस वॉश खूप उत्तम. हे जे टोनर आहे ते ever glow radiant toner मी वापरते. बायोक्युलचंच आहे हे. शुगर केन आणि ककाडू प्लम यांसारख्या नॅचरल घटकापासून हेही एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे. खूप जास्त हायड्रेटिंग आहे, मॉइश्चराइज्ड स्किन व्हायला मदत होते, स्किनवर कामनेस यायला मदत होते, डल स्किनसाठी खूप छान आहे. व्हायटमिन सी आणि ए एच ए असलेलं हे टोनर अतिशय उत्तम आहे. इथे बायोक्युलचं spotless vitamin C face serum जे आहे ते मी वापरते. अर्बटीन, पायथॉल आणि व्हायटमिन सी सारखे घटक यामध्ये आहेत. डार्क स्पॉट आणि हायपर पिगमेंटेशनसाठी हे सिरम खूप छान आहे. तुम्हाला चांगलं माहिती आहे, मी गेले कित्येक व्हिडिओ सांगते की मी बायोक्युलचं हे प्रोडक्ट वापरते आहे आणि आता क्युअर स्किनचं मॉइश्चरायझर आणि सनब्लॉक लावणार आहे आणि माझं स्किन प्रिपरेशन इथेच संपवणार आहे.
तर आता स्किन प्रिपरेशन झालेलं आहे आणि आपण मेकअपला सुरुवात करणार आहोत. मेकअपला सुरुवात करण्याआधी सगळं छान मांडून घ्या, ते फार गरजेचं असतं, नाही तर एक कुठेतरी आहे, एक कुठेतरी आहे आणि मग आपला छान मेकअप होत नाही. आणि स्किन प्रिपरेशन केल्यानंतर एक दहा मिनिटाचा थोडासा वेळ घ्यायचा असतो, म्हणजे जे काही आपण चेहऱ्यावर लावलेलं आहे ते छानपैकी मुरतं आणि मग त्यावर आपण मेकअप केला तर तो छान बसतो. ओके, तर आता मी हे सगळं व्यवस्थित मेकअपचं सामान मांडून ठेवलेलं आहे आणि आता मी एक एक करून दाखवणार आहे. आणि आज हेअर करण्यासाठी मी जिची हेल्प घेणार आहे ती सुषमा इथे आलेली आहे. मी मेकअप करणार आहे आणि ती माझे छानसे हेअर करणार आहे.
ही सुषमा आहे, ही ब्रायडलचे मेकअप आणि हेअर करते. तर मी तिला म्हटलं की मी आज मेकअप दाखवेन आणि हेअर असं मला एकत्र सगळं करणं खूप कठीण जाईल, तर तू हेअरची जबाबदारी घे, मी मेकअपची जबाबदारी घे. चला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी मी कन्सिलर घेतलेलं आहे. शुगरचं कन्सिलर हे डोळ्याखाली लावून घेतलं. जिथे डार्क स्पॉट्स आहेत तिथे आपण ते लावायचं आहे, कारण आपल्याला डार्क एरिया कव्हर करायचा असतो. छानपैकी आता ब्लेंडरनं डॅब डॅब करून घेतलं. शार्लेट टिलबरी आणि फेसेस कॅनेडा असे दोन फाउंडेशन इथे घेते आहे. लिक्विड फाउंडेशन्स हे आहेत, हे मिक्स करून घेणार छान आणि चेहऱ्यावर अप्लाय करणार आहे. आता चेहऱ्यावर अप्लाय करताना ते आधी मुळात छानपैकी न आपण लावून घ्यायचं आणि ब्लेंडरनं मस्तपैकी डॅबिंग करायचं. ब्लेंडर कसा वापरायचा यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. छानपैकी पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आणि मग आपण हे वापरायचं आहे. इथे मी क्रायलॉनचं हे जे कॉन्टरिंग स्टिक आहे ते घेतलं, ते नाकाला आणि साईडला जिथे आपल्याला असं वाटतं की आपल्या चेहऱ्याला छान आकार आला पाहिजे, काही जणांचा चेहरा गोल असतो तर आपल्याला छान आकार येण्यासाठी आपण हे कॉन्टरिंगचा बेसिकली वापर करतो. तर मी आता चिक्सला छानपैकी लावून घेतलं आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला आता पावडरनी सेट करायचं आहे. सो ही पावडर घेतली आणि डोळ्याखाली पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायची, त्यामुळे आपला मेकअप अजिबात हलत नाही. पावडर मस्ट आहे. आणि पावडर झाल्यानंतर आता आपण I shadows करायला घेतले. I shadows करत असताना सगळ्यात आधी आपल्याला एक जो बेस असतो तो न्यूट्रल कुठलाही कलर घ्यायचा, त्यांनी बेस करून घ्यायचा. त्यानंतर मध्ये शिमरी काही असेल तर तुम्ही लावा आणि साईडला तुम्ही ब्लॅकनी कॉन्टूर करून टाका, त्यांनी तुमचा मेकअप खूप छान दिसतो, आय मेकअप खूप कमाल दिसतो. यानंतर आपण आयब्रोज करून घेतो आहोत. शॅडोज झाल्यानंतर आयब्रो करायचे म्हणजे आपल्याला छानपैकी आकार काय आहे हे लक्षात येतं. आणि त्यानंतर हलकंसं असं मी आयलायनर केलेलं आहे आणि मस्कारा. हा बेसिक डोळ्यांचा मेकअप आहे तो तेवढा केला तरी सुद्धा खूप सुंदर कमाल दिसतात डोळे. आणि काजळ पेन्सिल घालून टाकलेली आहे. त्यानंतर आता मी ऑलमोस्ट डोळ्यांचा मेकअप होतो आणि आता इथे फेसेस कॅनेडाचं हे जे कॉम्पॅक्ट पावडर आहे ते मी पूर्ण चेहऱ्याला ब्रशने लावून घेते. प्रत्येकाचा स्किन टोन हा वेगवेगळा असतो, त्यामुळे त्याप्रमाणे तुम्ही वापरायचं आहे. त्यानंतर एक लिप बाम आहे, ॲगतेचं लिप बाम मी जे तुम्हाला सांगते तेच मी माझ्या चिक्सला लावून घेतलेलं आहे आणि तेच ओठांना सुद्धा लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हायलायटरनं थोडासा चेहरा हायलाईट करून घेतलाय, छान चमकतोय त्यामुळे चेहरा. आणि ही माझी आवडती लिपस्टिक आणि त्यानंतर हा सेटिंग स्प्रे. मेकअप झालेला आहे आणि आता आम्ही केसांकडे वळालेलो आहोत. मेकअप झाल्यानंतर हेअर चांगले होणं हे खूप महत्त्वाचं असतं. सुषमाला खूप दिवसापासून माझे हेअर्स करायचे होते आणि म्हणून मी म्हटलं की या निमित्तानं तिला संधी मिळेल. आता आम्ही छान फोटोशूटसुद्धा करणार आहोत. तर केसांचा आधी सगळं क्रिम्पिंग करून घेतलं, म्हणजे छान बाउन्स येतो आणि खाली टॉंग केले आणि केस मोकळेच सोडायचं ठरवलं. छानसा गजरा लावला. अगदी सिम्पल लुक हवा होता, प्रत्येक वेळेला आंबाडा आणि हे नको वाटतं. तर अशा पद्धतीनं मी रेडी झालेली आहे. ऑरेंज कलरची साडी आणि त्याच्यावर ब्ल्यू कलरचा ब्लाऊज. ॲक्च्युली हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे, पण आजकाल असे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन खूप कमाल करून जातात आणि सगळ्या गोष्टी हायलाईट होतात. यामध्ये तुम्हाला लक्षात येत असेल की सिम्पल मेकअप हायलाईट होतोय, ज्वेलरी हायलाईट होतीये, त्यानंतर ब्लाऊज वेगळ्या कलरचा आहे तो हायलाईट होतोय आणि ओव्हरऑल लुक एकदम कमाल झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल हा लुक तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तरीही कळवा.